नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बाटिकच्या गाऊन शिवते तर तुम्हाला माहितीच आहे. तर थोडक्यात दाखवते की मी कटिंग कशी करते ते दाखवते, मापं कशी घ्यायची, त्याच्यानंतर प्रॉपर कटिंग कसं असतं ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच. पण आता सध्या थोडंफार कसं नॉर्मली कटिंग असतं ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते पटकन, तर प्लीज बघा. तर आता इथे मी फोल्ड करून पूर्ण अंथरून घेतलेली आहे. ही फोल्डेड बाजू आपल्याकडे ठेवायची आणि ही बिना फोल्ड केलेली ह्या साईडला ठेवायची. तर आता मी तुम्हाला दाखवते कसं कटिंग करते, मी थोडक्यात दाखवते, व्यवस्थित सविस्तर मी पुन्हा एकदा दाखवेनच. तर जेवढी आपली उंची असते त्याच्यामध्ये 2 इंच प्लस करायचं आणि पूर्ण उंची टाकायची. तर हा पहिला आपण पाठीमागचा भाग कट करतोय. पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग वेगवेगळा कटिंग करायचा असतो. तर पुढची पाठीमागच्या उंचीमध्ये 2 इंच प्लस करायचं आणि जी आपली उंची येईल ती टाकायची. आता 51 माझी उंची आहे तर मी इथे 53 वरती मार्क करते. कपडा खाली खेचून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर शोल्डर पूर्ण जे शोल्डर किती असतं त्याचा हाफ करून जेवढं येईल तेवढं टाकायचं आहे. आता इथे 12 इंचाचं शोल्डर आहे तर मी इथे 6 इंचाचं टाकते. बारीक मापाची गाऊन आहे ही. आता 6 इंच शोल्डर टाकलंय तर 6 इंचच आपल्याला मुंडा पण घ्यायचा आहे. तर छातीचं माप जेवढं असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचं आहे. जर तुम्हाला फिटिंग हवी असेल तर 1 इंच प्लस करायचं आहे. तर आता माझं छातीचं माप आहे 30, तर ते 7.5, तर त्याच्यामध्ये मी 1 इंच त्यांना गाऊन फिटिंगमध्ये हवी आहे त्याच्यामुळे 1 इंच इथे लुझिंग मार्जिन घेणार आहे आणि त्याच्या पुढे मी शिलाई मार्जिन 1 इंच ठेवणार आहे. बारीक आहेत त्याच्यामुळे मी 1 इंच ठेवले, नाही तर मी शक्यतो अर्धा पाऊण इंचच ठेवते. हाफ इंच इथे शोल्डर डाऊन दिलेला आहे. इथे जास्त गळा रुंदी ठेवायची नाही, 2 1.75, 2, 2.25, 2.5 एवढ्या ह्याच्यावरतीच ठेवायचे. तर आता हे बारीक माप आहे त्याच्यामुळे मी 1.75 इंच ठेवले आणि इथून करायचं. आता इथून 1.5 इंचावरती मार्क करायचं आणि पाठीमागच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. इथून आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया आणि हा जो शेप आहे तो अंदाज पंच देते मी.
असं आता ह्या बारीक आहेत त्याच्यामुळे मी खूप खाली जाणार आहे, एकदम खालपर्यंत नेणार आहे. जर माप मोठं असेल तर हे माप कमरेच्या इथूनच आपल्याला हे असं न्यायचं आहे, असं न्यायचं आहे. पण बारीक माप आहे त्याच्यामुळे मी ते खालपर्यंत नेते, नाहीतर मग त्याचा झोळ पडतो असं. आता हे आपण कट करून घेऊया. आता हा उरलेला भाग आहे तो वरती खेचून घेते मी. जॉईंट करून घ्यायचे कारण की तिथे आपल्याला हात वगैरे कट करायचे असतात, मग तिथे आपल्याला कमी जास्त होत नाही. आता इथे 3-3 इंच, 3-3 इंचावरती मार्क करायचे, जास्त खालपर्यंत करायचं नाही. एक अंदाज पंचे कमरेपर्यंत जेवढं अंतर येईल तिथपर्यंत करायचे. गाऊन हा लूज असतो, त्याला असं विशिष्ट असं माप नसतं, फक्त आपल्याला एक टेक्निक माहीत असावी लागते की कसा शिवला तर तो व्यवस्थित बसेल. तर हा पाठीमागचा जो शिवलेला भाग आहे तो ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि इथे 1 इंचाचा गॅप राहील एवढं ठेवायचं आहे अंतर, आणि मग तो असा ठेवायचा आहे खालच्या साईडने. आता मी हे जरा वर सरकवून घेते, तुम्ही समजून घ्या. इथे 1 इंचाचा वरती गॅप ठेवलेला आहे, बघू शकता ही माझी लाईन आहे आणि इथे 1 इंचाचा गॅप ठेवलाय. तर मी वरती जरा खेचून घेते. ही व्यवस्थित गाऊन ठेवून घ्यायची आणि आता हे जसं आहे तसं कट करायचं. फक्त आपल्याला हा भाग जो आहे तो इथून वरून 1 इंचाचा गॅप ठेवून कट करायचा आहे. तर आता मी गळा कसा कापते ते दाखवते तुम्हाला थोडक्यात. केवढंही माप असू दे, छोटं मोठं, इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचंय आणि आता ही उंची लहान आहे त्याच्यामुळे मी इथून 10 इंच घेणार आहे. माझ्या पट्टीवरती हे तुम्हाला दिसत असतील आकडे आहेत, तर इथे मी 10 इंच इथून घेणार आहे, वरून नाही इथून घेणार आहे, कारण की हा आपला शिलाईमध्ये जाणार आहे आणि तयार आपल्याला 10 इंचाचा योग हवा आहे. तर इथे मी 10 इंचावरती 10 इंचाची रेष आखून घेते आणि हे आता आपल्याला इथे गोलवा आकार द्यायचा आहे, असा गोल असा आकार द्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त ह्या योगमध्येच तो भाग हवा आहे, बाकी कुठेही नको आहे. तर आता काय करायचंय, इथून आपण हे मार्किंग जे आहे 2.5 इंचाचं तर ते इथे सोडून द्यायचं आहे बाहेर. आणि आपलं जे शोल्डरचं माप आहे 6 इंच, तर त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून आपल्याला इथे मार्क करायचंय. आता हे मेजर किती आलंय तर 4.5 आलंय, 4.5 आलंय. तर इथे मी खाली सुद्धा 4.5 घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे वाढवून घेऊ शकता. इथे 4.5 चा योग आलेला आहे. मी इथे थोडासा वाढवलाय आणि हा परत एकदा शेप देऊन, परत एकदा व्यवस्थित शेप देऊन हे कट करून टाकायचे. आता तुम्हाला पाठीमागचा गळा तयार करण्यासाठी ह्या पट्ट्यांचा उपयोग होतो. ह्या पट्ट्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला गळा कट करायचा आहे. इथे आपलं मार्किंग असतं पाठच्या गळ्याचं, तिथूनच आपल्याला पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. पुढचा गळा आहे 5 इंच, तर इथे मी 5.5 इंच घेणार आहे आणि इथून 1.5 इंच घेणार आहे आणि हे कट करायचे. हा इथला भाग सुद्धा सरळ करून घ्यायचे.
आणि हे मधून सुद्धा कापून घ्यायचे. हा झाला आपला गळा. इथून आता मोजूया आपण. हा 10.75 इंचाचा गळा आपला तयार झालेला आहे, तो तयार होऊन होईल. आता हे जे साईडला पार्ट राहिलेले आहेत तर ते घ्यायचे आहेत. हा पुढच्या गळ्या पुढच्या बाजूच्या पुढची बाजू जी आपण कट केली तिथला हा राहिलेला पार्ट आहे, तर हा इथून कट करायचा आणि हे काच बटन पट्टी म्हणून वापरायचं हे कापड. आता हे उरलंय त्याच्यामध्ये आपण हात कट करायचे आहेत. जर हात आपले मोठे असतील तर ह्या खिशाच्या बाजूकडून करू शकतो, पण छोटे आहेत त्यांचे हात, त्याच्यामुळे मी इथून करते. तर स्लीव लेंथ आहे 5 इंच, त्याच्यामध्ये मी 1.5 इंच मिक्स करणार आहे, खाली फोल्ड करायला 1 इंच आणि वरती शिलाई मार्जिनला 1 इंच आणि 6.5 वरती मार्क केलंय. आता मुंडा खोली घेणार आहे मी 2.5 ते 2.75 इंच आणि स्लीव राऊंड आहे 12, तर 6 इंच. आणि ह्याच्या पुढे आपल्याला जरी तिथे 1 इंच घेतलं असेल तरी इथे मात्र 0.75 इंच वगैरे घ्यायचं आहे, कारण ते फोल्ड केल्यावरती वाढतं. आता हा जो पुढचा भाग आहे त्याचे हे हा जो मुंडा आहे, साधी सोपी ट्रिक आहे, ती इथे ठेवायची आहे आणि ह्या मुंडा खोलीच्या रेषेवरती जिथपर्यंत येते, आता इथे मी अर्धा इंच शिलाईसाठी सोडलंय, जिथपर्यंत येते तिथे खून करायचे आणि हे जॉईन करून घ्यायचे. गाऊन ही मुंड्यातून सैल असते, त्याच्यामुळे इथे बाहीचा प्रॉपर आकार द्यायला जायचं नाहीये. जेवढा जास्त सोडता येईल कापड तेवढं सोडायचंय आणि आकार द्यायचंय. जास्त खोलवर असं असं करायचं नाहीये. हे असे वगैरे हे असे आपण जे ब्लाऊजला आकार देतो ते तसे द्यायचे नाहीये, ते फिटिंगला असतात, हा लूज असतो, त्याच्यामुळे ह्या एवढ्या कपडा जरी उरला तरी आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. आणि हा जो पार्ट उरतो त्याच्यातून आपल्याला किसा कट करायचा आहे, पण हा जरा जास्तच मोठा आहे. ओके, हा झाला किसा, किसा, हात, गळपट्टी, गळा आणि काच बटन पट्टी. तर हे झालेलं आहे गाऊनचं कटिंग. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. ह्या गाऊनचं एकदम प्रॉपर व्यवस्थित कटिंग मी थोड्या दिवसात नक्कीच दाखवेन, त्याचं स्टिचिंगही व्यवस्थित दाखवेन. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.